तूर काढल्यानंतर तूर काढण्याचा खर्च जो आहे, कापणे आणि गोळा करणे, ढेर मारणे याला म्हणतो आपण, याला 2000 रुपये एकरी खर्च जवळपास लागला. त्याच्यानंतर हे जे थ्रेशर मशीन आहे याच्या साहाय्याने काढताना याला 600 रुपये पोतं असा रेट आहे जवळपास. आणि याच्यानंतर मग तो जो पाला आहे तो गुरांकरता कामात येऊन जातो. आणि बऱ्यापैकी या शेतीचा लागवडीपासून म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर धूळपेरणीसारखं ट्रॅक्टरच्या साहाय्याने केली. मधली आंतरमशागतही आतापर्यंत ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच केलेली आहे. याच्यानंतर हार्वेस्टिंग झाल्यानंतर आता हे शेत आहे म्हणजे खुट्या काढणे, याच्यानंतर तयार करणे, हा सर्व खर्च करायचाच आहे. आणि मध्ये म्हणजे आम्ही तणनाशक वापरलेलं होतं, निंदणी परवडण्यासारखी नव्हती आणि फवारे भरपूर लागले.
बरं. फवारे भरपूर लागले.
हां, आणि हे वाढल्यानंतर अगोदर आम्ही एक प्रयोग करून ड्रोनच्या साहाय्याने फवारा मारायचा प्रयत्न केला, पण तो एवढा काही फ्रुटफुल झाला नाही. मग शेवटी परत 2-4 मजूर लावून शक्य असेल तेवढे
आता कापणीला आणि गोळा करायला किती मजूर लागले होते?
जवळपास कापणी आणि गोळा करायला समजून घ्या की हे 4.5-5 पर्यंत शेत आहे, याला 60 ते 70 माणसं गोळा करायला लागतात, आपला कापायला लागतात.
हो, तेवढेच.
आणि त्याच्यानंतर मग गोळा करायला 30 ते माणसं लागतात त्यांना.
तेवढा. आणि आता तुरीचा जो भाव आहे तो
आज तर मार्केट म्हणते बुवा 6,500च्या जवळपास आहे.
कमी.
मागच्या वर्षी 9,700 पर्यंतचा भाव होता, 9-10 हजार गेली होती माझी. त्यावेळेस भाव फार कमी आहेत, त्यामुळे खर्चाच्या मानाने उत्पन्नात फरक पडतो.
कमी आहे म्हणजे फरक पडतो.
हो,
म्हणजे जेवढा आपण खर्च लावलेला आहे त्या या
नाही, मागच्या वर्षीपेक्षा बी बियाणं वगैरे यांचे दर तर वाढलेलेच आहे, वाढलेले असतात, पण या मानाने विक्रीचा योग्य मालाचा भाव कमी आहे, त्यामुळे नफ्यातली पडतल कमी पडणार आहे.
वाढले. कमी आहे. पडणार. म्हणजे जो लागलेला खर्च आहे तो निघेल असं वाटतं का?
हां, लागलेला खर्च तुरीमध्ये निघून जातो, पण जे मार्जिन अपेक्षित असतं मेहनतीच्या हिशोबाने ते तेवढं मिळत नाही.
हां. मिळत नाही. ओके.